आज आपण बघणार आहोत राजस्थानची फेमस दाल बाटी. परफेक्ट मेजरमेंट्स आणि परफेक्ट मेथडनी बनवलेली बाटी आहे. पहिल्या अटेम्प्टमध्येच आपली बाटी आणि दाल दोन्ही परफेक्ट बनणार आहेत. तुरीची डाळ, एक लहान वाटी मुगाची डाळ आणि मसुरीची डाळ, हे तिन्ही डाळी स्वच्छ धुवून घेऊन ह्याला थोडीशी हळद घालून शिजवून घ्यायचं. ते मी 2-3 पाण्यात स्वच्छ धुवून घेतलेत. आता यात पुरेल इतकं पाणी, म्हणजे शिजायला पुरेल इतकं पाणी, थोडंसं तूप, तुम्ही तेल घालू शकता, आणि थोडीशी हळद. आता एक रिकामी वाटी मी वर ठेवून कुकरचं झाकण लावून, रिकामी वाटी ठेवल्याने काय होतं, पाणी एक्स्ट्रा जे आहे ते बाहेर येत नाही, सगळं वाटीत कलेक्ट होतं. आता डाळ आपण छान शिजवून घेणार आहोत. सगळ्यात आधी आपण बाटीसाठी कणिक कालवून घेऊया. इकडं मी 2 कप कणिक घेतली, 1/3 कप रवा आहे, पाव चमचा बेकिंग सोडा आहे. हा बेकिंग पावडर नाही, बेकिंग सोड्याचा वापर केलेला आहे. चवीनुसार मीठ, 2 मोठे चमचे तूप. तुम्ही तेलसुद्धा घालू शकता, तुपाने टेस्ट छान येते. आता हे आपण कालवून घेणार आहोत. सगळं छान मिक्स करून घ्यायचं. घट्ट कणिक कालवून घ्यायची आहे आपल्याला. आपण नॉर्मल पोळीसाठी कालवतो तशी कालवायची नाही आहे, आपल्याला थोडीशी घट्ट कालवायची आहे कणिक. कणिक कालवून रेडी आहे. नॉर्मलपेक्षा थोडीशी घट्ट आहे कणिक. याला थोडासा तुपाचा हात लावून आपण ह्याला झाकून एक अर्धा तास भिजायला ठेवून देऊया. रव्याला वेळ लागतो थोडासा भिजायला, म्हणून मिनिमम हाफ अन आवर ह्याला कवर करून ठेवायचा. आता ह्याला आपण अर्धा तास असंच ठेवून देऊया. एक मोठा चमचा तेल तापवायला ठेवलेलं आहे. तेल तापलं की साबूत खडे मसाले वाटलेले आहेत, हे थोडेसे परतून घ्यायचे आहेत मसाले. मसाले थोडेसे झाले की यात जिरं, एक लहान चमचा जिरं, थोडंसं तडतडलं की आलं आणि हिरवी मिरची. मी इथं लसणीचा वापर स्किप केलेला आहे, तुम्ही लसूणसुद्धा वापरू शकता. कढीपत्ता, थोडीशी हळद. हळद ऑलरेडी डाळीत घातलेली आहे म्हणून मी इथं हळद थोडीशी कमी घातली आहे. आता हे छान परतून घेऊया आलं आणि मिरची. आणि हिरवी मिरची परतली की त्यात तिखट, धने जिऱ्याची पूड. कोरडे मसाले आपल्याला तेलात तळून थोडंसं परतून घ्यायचं आहे. आता यात आपण जी शिजलेली डाळ आहे ती घालूया. पाणी घालून आपण डाळीची कन्सिस्टन्सी ॲडजस्ट करून घेऊया.
यात चवीनुसार मीठ घालायचं आहे. छान उकळलं की मी यात लिंबाचा रस घालणार आहे. तुम्ही आमचूर पावडर किंवा चिंचसुद्धा घालू शकता. पीठही छान भिजलं आहे, ह्याला मी मळून घेते. आता छान मळून घ्यायचं आहे ह्याला एक 3-4 मिनटं छान, म्हणजे रवा आणि कणिक आहे एक जीव झाला पाहिजे. रवा छान भिजलेला आहे, अर्धा तास आपण सोडलं होतं पिठाला. मला छान उकळ आलेली आहे आणि वरण घट्टसुद्धा झालं आहे छान. वरण रेडी आहे आपलं. मी गॅस बंद करून ह्याला झाकण घालून ठेवून देते. वरण आपलं तयार आहे. या स्टेजवर मी ह्यात लिंबू घालत नाही. गरम असताना लिंबू घातलं तर पदार्थ कडू व्हायची शक्यता असते. ती बेक करायसाठी मी कुकर प्रीहीट करायला ठेवलेला आहे. याच्या आतमध्ये एक रिंग स्टँड लावलेला आहे. कंटेनर कुकरमध्ये बेक करायला ठेवणार आहे आणि त्यात मी आतमध्ये तूप लावून ग्रीस करून ठेवलेलं आहे. आता आपण बाटी बनवून घेऊया. या कणकेचा छोटासा गोळा घ्यायचा आहे. तुम्हाला बाटी किती साईजची छोटी मोठी करायची आहे त्या हिशोबाने तुम्ही गोळा घेऊ शकता. याला असा वाटीचा आकार द्यायचा आणि आपण हे सगळं जवळ आणून हे वर वर फोल्ड करून घेणार आहोत. फक्त वर स्टिक करून घ्यायचं आहे. आत म्हणजे पोकळ होतं आणि बाटी बेक छान होती. बस आता ह्याला हलक्या हाताने गोल करायचं आहे. असेच आपण सगळे करून घेणार आहोत. हे बघा, ही आपण वाटी बनवून घेतली आहे. आता फक्त हे जे टॉप कॉर्नर्स आहेत त्यांना आपण एकत्र स्टिक करून घेणार आहोत बस. आणि हलक्या हाताने रोल करायचं आहे ह्याला. आता मी हे सगळे करून घेते. हे बाउलमध्ये जितके फिट होतात तेवढे बाटी करून घेतलेत. ह्याच्यामध्ये डिस्टन्स मेंटेन करायचा आहे आपल्याला, जवळजवळ ठेवायचं नाही आहे. आता प्रत्येक बाटीवर मी हे असं क्रॉस मार्क लावून घेते. क्रॉस मार्क लावू शकता किंवा फोल्डिंगसुद्धा करता येते. सगळ्या बाटींवर सेम याच पद्धतीने मी सगळ्या बाट्यांवर हे असं क्रॉस मार्क घालून घेतलेलं आहे. ह्याच्याने जी हीट आहे ना ती हीट आतपर्यंत पोचते आपण बेक करताना. आता मी ह्याला कुकरमध्ये बेक करायला ठेवते.
आता हे आपण लो टू मीडियम फ्लेमवर एक 15 मिनटं बेक करणार आहोत. ही बाटी तुम्ही बघू शकता किती छान बेक झाली आहे. ही बाटी तुम्ही बघू शकता एकदम क्रिस्पी झाली आहे, अजून गरम आहे ही खूप आणि मस्त कलर आलेला आहे ह्याला. आता आपण ह्याला तुपामध्ये डिप करून सर्व करूया. तूप थोडंसं विरघळवून घेतलेलं आहे आणि हे आपली बाटी आहे, अजून गरम आहे, ही गार झाली नाही आहे. आणि ही गरम असतानाच आपण याला तुपामध्ये डिप करून काढणार आहोत. याच पद्धतीने आपण सगळे बाटी तुपात डिप करून घेऊया. कढईत तूप गरम करून ठेवलेलं आहे. गरम तुपामध्ये जिरं तडतडलं की कसुरी मेथी घालून गॅस बंद करायचा आहे. आता हा तडका आपण डाळ देणार आहोत. कसुरी मेथी आणि जिऱ्याचा तडका आहे. दाल बाटी आणि सॅलड रेडी आहे. रेसिपी नक्की ट्राय करा. रेसिपी आवडली असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. आणि मला कुठली रेसिपी बघायला आवडेल मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा.